मी आता पाणी भरण्यासाठी, आता कांदापात भरण्यासाठी मळ्यात आलेलो आहे.
राम राम मंडळी, मी navnath dawkhr या ब्लॉगमध्ये आपले स्वागत करीत आहे.
हे बघा, तुम्हाला आलेलो कांदापात भरण्यासाठी.
या ब्लॉगमध्ये मी मळ्यात पाणी भरण्यासाठी कांदापात फोकून दिलेली आहे आणि मेथीला कांदापातीला पाणी भरण्यासाठी आलो आहे.
मी आज आलेलो आहे. हे बघा, तुम्हाला मी कांदापात भरून
हे बघा, ढाळाचे सारे ओढलेले आहे. 200 फूट लांबण की पाणी साचून राहू नये म्हणून लांबणीचे सारे ओढलेले आहे, कारण पाणी साचून राहिल्यामुळे कांदापात खराब होईल म्हणून मी लांबणीचे सारे ओढले आहेत. आता सारा भरला आहे, तर मी आता बार देत आहे. या सारीचे पाणी कडेला पोचले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता या दुसऱ्या सारे बारे दिले आहेत. तर कांदापात फोकून दिलेली आणि राळून सारे पाडलेली, पेरलेली, कारण पेरल्याने कांदा वरव्यांना बी उतरत नाही. तर फोकून दिल्यामुळे पूर्ण वरम्याला पण बी उतरते व एकदम कांदे ठेवायसारखे, एकदम जसे आपण कांदे लावतो तसेच एकदम कांदापातीचे कांदे होऊ शकतात. तर आपली कांदे लावण्याची
थ्री फेजची मोटरची गरज काय, लाईट टिकत नाही लाईट, त्याच्यामुळे आपण दोन फेजची मोटर बनवून घेतली.
मजुरी वाचवू शकते. तर फुकून दिली तर एकदम
त्यांना जर वाटलं तर, कारण थ्री फेजचं लाईट आहे वेळेवर राहत नाही, टिकत नाही वेळेवर.
कमी याच्या लागलागोड कमी म्हणजे आपला लावणीचा खर्च वाचतो. तर आता पुढे मी खाली गेलेले आहे, तिकडे आता थोडे नाके बांधण्यासाठी आता मी खाली चाललो आहे आता. तर पाण्याच्या पुढे साऱ्याचे नाके बांधून घेतो आणि थोडी नाके बांधून घेतली म्हणजे पाणी पण फुटणार नाही. या साऱ्यातून जास्त पाणी पण फुटून दुसऱ्या साऱ्या जाणार नाही. त्याच्यामुळे आता मी नाके बांधायला खाली चाललो आहे, तुम्ही पाहू शकता. तर काही ठिकाणी मुंग्यांनी बी गोळा केली तर आपण माळपावलीना आता हे बी राळून देतो, म्हणजे माती आड झाला म्हणजे ते पण व्यवस्थित उतरेल. पहा मित्रांनो, एकदम साऱ्यामध्ये पाणी एकदम सारखे चालते. मोटर ही 2 फेजवर चालणारी मोटर आहे. तर 3 लाईटीमधून फक्त 2च लाईटीवर मोटर चालते, म्हणजे 2 फेजवर ही आपली मोटर चालते. पाणी पण चांगले चालते. हे तुम्ही पाहू शकता. सारे ही ट्रॅक्टरना पाडलेली आहे. सारा रुंद आहे. पहा तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये सारा पूर्ण सारखा भरून मोटर चांगली देते. तर 500 फुटे तुम्ही खाली पाहू शकता. तिकडं खांब आहे, खांबाच्या खाली तिकडं खाली वाळाच्या कडाला विहिरी म्हणजे 400-500 फूट अंतरावर लांबून असूनही मोटर पाणी चांगली मार देते. तर आता बी आता काही ठिकाणी जिकडं बी गोळा केलं होतं ते बी राळलं आहे. आता मी बारा देण्यासाठी वर येत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात. कारण आता सारा पण आता पोचायला गेलेला आहे पाणी, साऱ्यामधले पाणी. तर मी आता हे वरम्याच्या कडाला थोडं थोडं वरवी बांधू राहिले. वरमी बांधित बांधित आता वर येतो. आता आता बारा देण्यासाठी आता मी वर येत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
काय थोडं खाली सारा थोडा ते करायचं राहिली तर पाणी खाली फुटल्यामुळं, नाकं फुटल्यामुळं आता ते लिपून घेतो. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे. आता पाणी काय आता पाऊस थांबलेला आहे. पाऊस काय आता बंद झालेला आहे. पाऊस पडायचा बंद झाला. तर आता वातावरण एकदम ढगाळ आहे वातावरण. वावराची चांगली मशागत करून घेतली व लोळ होती होते होते त्याच्यामुळे मी डबल राऊंडअप मारून घेतले. तर मग वावराला दोनदा फाडून आणि उखरून घेतली आणि चांगली मशागत करून घेतली. नंतर वावर सपाट करून घेतले. सपाट केल्यानंतर बिग्याला 150 बी फोकले. एकदम सारखे वावर झाले करून घेतल्यानंतर बी फोकून दिल्यानंतर ट्रॅक्टरला पासला फाणाला पास लावून एकदम अशा पद्धतीने सारी पाडली, पत्रे लावली फाणाला सारी पाडण्यासाठी दोन्ही दोन्ही बाजूंना. तर आणि चांगलं जर फक्त तणनाशक बिननाशक मारले तर फक्त याला कांदापातीला कांदे लावल्यानंतर एक दोनदा कांद्याला तणनाशक मारावं लागतं. तर याला 2-3 वेळा तणनाशक मारावं लागत आहे, दोनदा मारावं लागत आहे तणनाशक. तर एक दोन एक निंदणी करावं लागते या कांदापातीला.
तर एकदम इथे आपण कांदे पण धरू शकतो आणि नाहीतर भाजीला भाव असला तर आपण इथे कांदापात पण व्यापाऱ्याला जागेवर देऊ शकतो. आता सारा भरलेला आहे. आता मी बारा देण्यासाठी आलेलो आहे. आता वर बारा देतो. आता मी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. म्हणजे फोकेल लावणीपेक्षा फोकेल लाईला खर्च मेहनत कमी लागते. लागवडीला लावणीसाठी 6000 रुपये बिघाला लागवड लावणीसाठी खर्च येतो. तर काय फोकून दिली तर फक्त 801 रुपयाला आपल्याला फोकून पेरून फोकून देऊन सारी पाडून देऊन खर्च एकदम कमी खर्चात आपण कांदापात करू शकतो.
गेला जायचं
तर आता बारा दिलेली पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आता
आपण.
खतं बितं टाकले तर माला पण व्यवस्थित निघतो.
दोन मी स्वतः बनवून तुम्हाला जर प्रश्न जर आहे किंवा माहिती जर असेल तर मला सांगा माझ्या व्हिडिओच्या ब्लॉगच्या माध्यमातून.
हे बघा, एकदम आता बारा दिलेलं आहे पाणी. आता तिसऱ्या साऱ्यावर आता पाणी लावलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनलला या ब्लॉग चॅनलमध्ये तुम्ही या व्हिडिओमध्ये सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. तर काही अडचणी जर असल्या तर कमेंटच्या माध्यमातून कमेंट करा. असंच मी शेतीतील नवनवीन व्हिडिओ ब्लॉगच्या माध्यमातून व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करीत आहे. चॅनलला तुम्ही मला चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करा.
एकदम पाणी एकदम सारखं चाललं आहे एकदम.
राम राम मंडळी, आज मी तुम्हाला माझा कांदापात भरणं हा आपल्या शेती कामातील व्हिडिओ तुम्हाला दाखवला.
तर
जर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये जर नवीन जर असाल तर चॅनलला माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही पण मजेत आणि मस्त राहा, मी पण मजेत आहे.
धन्यवाद.
Thank you.